नमस्कार मंडळी, आज Kavita special recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण ब्लॉग किंवा असेच व्हिडिओ वगैरे काही डेली रुटीन वगैरे नाही दाखवणार. तर आज आपल्या किचनमध्ये आहे एक रेसिपी, छान अशी रेसिपी बनवणार आहे, तुम्हाला सर्वांना आवडणारी किंवा प्रत्येकाची फेवरेट असते ही रेसिपी. तर रेसिपीचं नाव आहे मस्त अशी पावभाजी, चमचमीत अशी पावभाजी. तर पावभाजी कोणाला आवडत नाही? बाहेर गेलो जास्त करून आपण सहसा पावभाजीच खाणं पसंत करतो जास्त करून. तर हे बघू शकता, मी आज तुमच्यासाठी मस्त अशी पावभाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर इथं पहिले फ्लावर मी साफ करून धुवून घेतले आणि एका गरम पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून वाफवून घेतले, नंतर मग काढून धुवून घेतले. आणि इथं बटाटे घेतलेले आहे, समप्रमाणात घेतलेले आहे मी फ्लावर, बटाटे आणि वाटाणे साफ करून धुवून घेतले. थोडं मीठ टाकलं, पाणी टाकलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकल्या. हिरव्या मिरच्याने आणि मिठाने थोडंसं छान असा फ्लेवर आणि टेस्ट येते. तर इथं 6-7 शिट्या करून घेतल्या, म्हणजे जास्त गाळ होण्यासाठी, कारण की ना काय काय वेळेस मग कच्चं पण राहतो बटाटा किंवा बटाटा कच्चा राहण्याची शक्यता असते, त्यामुळे 6 ते 7 शिट्या करून घेतल्या. आणि इथं मी कांदा आणि टॅमॅटो याची पेस्ट करून घेतली, तर हे बघू शकता. आणि इथं मसाले घेतले, पावभाजी मसाला घेतलेला आहे, 10वाला पॅकेट घेतलेला आहे, हळद, लाल तिखट आणि बेडगी मिरची पावडर. इथं हिरवी मिरची कापून घेतली. आणि इथं अद्रक लसूण पेस्ट आहे बघा, पेस्ट मी केली नाही का, माझ्याकडे होती ऑलरेडी तीच. आणि सर्व भाज्या कापून घेतलेल्या आहेत, सॉरी शिजवून घेतलेल्या आहे. भरपूर असा कांदा लिंबूसुद्धा कापून ठेवलेला आहे, ते फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि इथं बघू शकताय मस्त असं ना कांदा भरपूर असं 2 मोठे कांदे, तेल घातलं आणि थोडं अमूल बटर घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे छान असं लाल होण्यासाठी. हे सगळं मी भाज्या काढून घेतल्या कुकरमधून आणि मॅशरच्या साहाय्याने किंवा तुम्ही ग्लासाच्या वगैरे साहाय्याने ते मॅश करून घेऊ शकता. तर मी इथं ग्लासाने मॅश करत आहे आणि इथं थोडंसं मी तूपही घातलं, सॉरी बटरही घातलेलं आहे. आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून मी टाकलेली आहे. हिरवी मिरची टेस्ट खूप छान येते आणि थोडं तिखटच पावभाजी छान लागते. आणि इथं बघू शकता छान असं मॅश करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी ना टॅमॅटो घालते आणि अद्रक लसूण पेस्ट घालत आहे. तुम्ही टॅमॅटो कापूनही घालू शकता, तर मी इथं पेस्टच घातली टॅमॅटो आणि कांद्याची. तर इथं बघू शकताय मस्त असं ना थोडंसं हे झालं होतं. तर इथं बघू शकताय तर इथं कांद्याची पेस्ट छान अशी लाल करून घेतली. मग नंतरच मी टॅमॅटो प्युरी घातलेली आहे आणि अद्रक लसूण पेस्ट 2 चम्मच घातलेले आहे. याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट थोडी जास्तच लागते. सर्व मसाले, बेडकी मिरची पावडर नक्की टाका, त्याने लालसर कलर येतो. आणि हा फूड कलर आहे तर अर्धा चम्मचच घेतला मी, जास्त घातला नाही. जर तुम्हाला याच्यामध्ये कलरसाठी फूड कलर नसेल घालायचा तर बीट वगैरे पण घालू शकता शिजवता वेळेस. जशा भाज्या घातल्या त्याचप्रमाणे भाज्यामध्ये एक बीट टाकायचा आणि तोसुद्धा शिजतो. नंतर मग छान असा कलर येतो. तर हे बघू शकता मी वरतून थोडंसं ना इथं तूप टाकलेलं आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असा परतून घ्यायचा. नंतर ह्याच्यामध्ये मॅश केलेल्या सर्व भाज्या घालायचा. तुम्ही या मी फक्त 3च भाज्या यूज केलेल्या आहे, फ्लावर, वाटाणा, बटाटा. तुम्ही ह्याच्यामध्ये कोबी घालू शकता, शिमला मिरची घालू शकता, फरसबी घालू शकता. ज्या तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या. अजून पावभाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर आता सध्या माझ्याकडनं एवढ्याच भाज्या घातल्या होत्या ज्या अवेलेबल होत्या त्याच. तुम्ही अजूनही भाज्या मी सांगितल्याप्रमाणे ॲड करू शकता, त्यांनी पण खूप छान असा फ्लेवर येतो आणि टेस्ट येते भाजीला. तर ते भाजीचं पाणी मी कुकरमधलं वाटीत काढून घेतलं, ते आपल्याला टाकून नाही द्यायचं, ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ आणि आपल्याला घट म्हणजे भाजीचं टेक्स्चर कसं ठेवायचं त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं आहे इथं. तर इथं बघू शकता मी मीठ घातलेलं आहे, मीठ बरोबर परफेक्ट झालं होतं. आणि याच्यामध्ये मी आता थोडं पाणी टाकणार आहे परत एकदा, कारण की ना जशी जशी भाजी थंड होईल ना तशी तशी भाजीला ना घट्टपणा येत राहतो, मग पाणी थोडं जास्तच घालायचं. आपल्याला पातळ दिसन पण ती पातळ नाही, नंतर ती थोडीशी थंड झाली का ती लगेच घट्ट पक होते, कारण याच्यामध्ये बटाटा टाकलेला आहे तर बटाटा पाणी शोषून घ्यायचं काम करतो, त्याच्यामुळे लक्षात घ्या. आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि इथे मी ना कस्तुरी मेथी टाकायची खरंच विसरून गेले. पावभाजीमध्ये कस्तुरी मेथीने खूप छान असा फ्लेवर येतो, टेस्टही येते. तर मी तर नंतर लक्षात आलं माझ्या की मी कस्तुरी मेथी टाकलीच नाही, पण ठीक आहे तुम्ही टाका, मी विसरून गेले, पण तरी पण खूप छान असा फ्लेवर आला होता. पण कस्तुरी मेथीने अजून छान खुलून असा फ्लेवर येतो. तर मीडियम गॅसवर ठेवायची, कारण की ना भाजीला उकळी आली का भाजी अंगावर उडते, तोंडावरसुद्धा उडतात, कारण जास्त अशी भाजी होती. तर इथं बघू शकता उकळी आलेली आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये अमूल बटर टाकायचं आहे आणि परत थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी अमूल बटर घातलेलं आहे आणि नंतर जसं जसं आपण म्हणजे प्रत्येकाला वाढून देऊ त्या प्रत्येकाच्या ताटामध्ये आपल्याला अमूल बटर घालायचं आहे. तसं तसं खाल्ल्याने ना खूप छान अशी टेस्ट येते आपल्याला, पूर्णपणे अमूल बटरची टेस्ट येते भाजीमध्ये. ते बघू शकता इथं मी ना तुम्हाला दाखवण्यासाठी 2 पाव गरम करून घेत आहे. तर पावांना थोडीशी मी जी पावभाजी बनवली आहे ती थोडी थोडी टाकली. पहिलं अमूल बटर लावून घेतलं, त्याच्यावरती ती भाजी टाकून घेतली आणि छान असं भाजून घेतले. पाव असे छान गरम केलेले आहेत. तुम्ही फक्त बटर लावूनही गरम करू शकता किंवा भाजी लावून. भाजी लावून गरम केल्यावर अजून छान असं टेस्ट येतो पावाला आणि खाल्ल्यावर पण खूप छान वाटते. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच जर रेसिपी बघायच्या असेल मग तुम्हाला तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे मी मस्त असं भाजी घेतलेली आहे प्लेटमध्ये आणि भरपूर असं अमूल बटर घालायचं आहे. वरतून असा कांदा टाकायचा आहे. तुम्हाला नसन टाकायचा तर बाजूलाही ठेवू शकता. तर इथं मस्त असा कांदा टाकलेला आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका परत एकदा. आणि लिंबू पिळायचा आहे. लिंबूनेच पावभाजीला छान अशी टेस्ट येते, तर नक्की लिंबू पिळून खा. आणि मस्त असे गरम गरम पाव बटर लावून, तर बघू शकता मस्त असे गरम पाव. आणि या पावभाजी खाण्यासाठी मस्त अशी आजची चमचमीत आणि पाव छान अशी पावभाजी. तर आजची पावभाजी खरंच खूप छान झाली होती. दरवेळेस प्रत्येक पदार्थ आपण करतो ना त्याची टेस्ट बदललेली असते, वेगवेगळी टेस्ट येत असते. तर आजची पावभाजी खरंच खूप छान झाली होती आणि कलरही मस्त असा आला होता. जास्त कलर फूड कलर नाही घातला आम्ही, कारण की जास्त फूड कलर पण आपल्याला हानिकारक असतो, त्याच्यामुळे मी जास्त फूड कलर नाही घातला. तुम्हाला सांगितलं तुम्ही बीट वगैरे पण घालू शकता, गाजरही घालू शकता. गाजरने एवढं सहसा कलर येत नाही, पण बीटने परफेक्ट कलर येत असतो. ते बघू शकता मस्त अशी आता मी ना टेस्ट करत आहे. तर मला खूप आवडली गरम गरम आणि अमूल बटर वरतून टाकले होते, अजूनच छान असा फ्लेवर आला होता. गरम गरमच पावभाजी खायला खूप छान वाटते. या तुम्ही पण पावभाजी खाण्यासाठी आणि नक्की मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा.